तर नमस्कार मित्रांनो, तर कशा आहोत तुम्ही सगळेजण? तर बघा आता आपले आज ब्लॉग नव्हता, त्याच्यामुळे म्हणलं काहीतरी ब्लॉग बनवावा. आणि हे भाऊ पण ब्लॉग बनवणार आहे आता, तर यांच्या चॅनलला भरपूर सारा सपोर्ट करा. तर मित्रांनो कशा आहोत तुम्ही सगळेजण? कारण की काल होता सण, तुम्हाला तर माहितीच आहे पोळा. तर अं, काल सणाचं काय बनविलं नाही ब्लॉग, म्हणून मी आज बनविला बनवून टाकलाय. तर मित्रांनो सपोर्ट करा आणि तुमच्या प्रेमाची जास्तीत जास्त गरज आहे, तुम्ही असंच प्रेम कायमस्वरूपी राहू द्या. तर बघा इकडं काय काय चालू, हम्म काय मग
काय नाही. <laughs> काय नाही हो.
गेम खेळ, ही उठलं की गेम खेळायला लागली सारखं मोबाईल मध्ये, पागल होचीन. त्याच्यामुळे मोबाईल घेतेच का?
नाही अहो, आता तर घेतलाय की.
हा हा आता तर घेतला की.
बॅलन्स संपले म्हणून खेळायले होते.
खेळायचं नाही गेम दुसरं. मित्रांनो हे उठलं की सुटलं, उठलं की सुटलं, बघा साक्षी काय करायला लागली, म्हणून मी खास करून तुम्हाला दाखवणार होतो. ही होईल पागल एखाद्या दिवशी. आज तर बघा साक्षी काय करायला लागली, इथं गेम खेळायला लागली ही मोबाईल मध्ये. मोबाईल सुद्धा गरम झाला. पागल आहेस का? जरा जेवण बिवण कर की जाऊन घरामध्ये.
काय गरम झाला? तुम्ही एवढं एवढं बघत बसलेले.
हा हा काय रे <laughs> काय झालं बोला, काय काय झालं? व्हिडिओ बनवायला काय
हा.
बनव? कोणता व्हिडिओ बनवायला? हा कोणता बनवायला लागला? तर मित्रांनो बरोबरून आपल्या भावाला सपोर्ट करा, कारण की भावाचं चॅनल मॉनिटाईज होणार आहे एक एक दिवसामध्ये.
वहिनी कुठला बनवायचा आपले व्हिडिओ?
थोडा थोडा सपोर्ट करा म्हणजे चॅनल मॉनिटाईज होईल जाईल. नवीन चॅनल का नाही, अजून थोडं राहिलं ना.
थोडं राहिले.
तर मित्रांनो थोडं राहिलेलं आहे, तर भावाच्या आय डीला सपोर्ट करा. ही जोडी नवीन आपली मेहनत करायला लागली. तुमचं खरंच प्रेम, तुम्ही भरपूर सारं प्रेम दिलेलं आहे. आणि अजून भावाच्या आय डीला सपोर्ट करा, कारण की चॅनल मॉनिटाईज व्हायला फक्त थोडी मेहनत राहिली. फक्त मित्रांनो फॉलो करा आणि सगळ्यांनी जाऊन व्हिडिओ बघा. Abhijit Swati comedy YouTube channel आहे, त्याच्यावर जावा. मन मन
अभिजित स्वाती कॉमेडी ह्या चॅनलवर जावा आणि कॉल सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा आणि चॅनल व्हिडिओ बघा,
व्हिडिओ बघा आणि
हम्म
कमेंट करा.
कमेंट करा. तर मित्रांनो इकडे बघा, इकडे बघा सगळे. तर सगळ्यांनी सपोर्ट करायचं आहे आपल्या भावाला. इकडे बघा आता, ही तुला ह्याच्यासाठी हे केलं का?
<laughs> काय?
होय अगं मोबाईल गेम खेळून खेळून तर हिवायला लागलं ना, कळतं का नाही तो थोडं तरी?
आ!
हा जरा की घरामध्ये जेवायची बिवायची बघ.
कुठं गेम खेळायले हो?
कडे गेम खेळायले.
पिक्चर बघायले होते.
ही गेम डिलीट केला की गेम ही करायचा, ती आतापासून बघायची नाही. मोबाईल ह्याच्यासाठी घेतीस का? होय हो काय आहे का दिवस मग मोबाईल घेऊन बसायला लागली ते गेम. हा
नाही, आता आली की स्वयंपाक करून पोळ्या हे करू लागले ते, आताच बसली बाहेर.
होय,
मग
थांब आजीला सांगतो. आहे मग ती काय करायली मोबाईल घेऊन? तर मोबाईलनं काय करायला लागले का? हा
कळलं की ती बेपास झाली आहे.
हा
तिला कसं कळत नाही रे, बेपास झाली ती.
बेपास. हा बेपास झाली जणू शाळेमध्ये. लय काय लागलं तुला? किती पास झालीस?
बे
हा
काय के
काय हसतीस? मोबाईल मध्ये जा बघायचं असलं तर मोबाईल थोडा बघायचा, असा मोबाईल घेऊन बसायचं नाही सारखं सारखं. कळलं का तुला? हा तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो काय झालं.
हा, डोळे बिळे जाते ना सारखं गेम.
थांबा आता इकडे नवीन जोडी मला बोलवायला लागली. कशामुळे बोलायली? बघा मित्रांनो, इकडं आपल्या घराचं काम चालू आहे. आज तिकडं साक्षी तर आहेच, तुम्हाला दाखवलंय. बघा इकडं आपण सगळं सामान आणून टाकलंय. हे आणलंय आपण स्लॅबसाठी लोखंड. बघा हे घर तुम्हाला अजून घरामध्ये जाऊन दाखवणार आहे मी घर. हे बघा आपल्या मुगाच्या शेंगा आणलेल्या तोडून, हे वरी काम चालू आहे. तर चला आता तुम्हाला काही काही काम झालंय ती पण दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपलं घर कसं वाटायला एकदा कमेंट करून नक्की सांगा. चला बघा ही कॉलम अजून काम बंद होतं दोन तीन दिवस, त्याच्यामुळं काही आपण म्हणजे हे केलं नाही, जास्त तुम्हाला दाखवलं नाही. तर बघा ही कॉलम ठोकलेला आहे मित्रांनो. हे कॉलम ठोकून घेतला आहे, पलीकडे पण कॉलम ठोकायला लागलेत. आणि कोणते कोणते कॉलम झालेत ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला अगं माय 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 आहा. चला बघा इकडं कॉलमसाठी डेपो टाकायला चालू आहे आपल्या इथं. आणि बघा ही एक कॉलम घेतलाय आपला काल. बघा मित्रांनो कसं वाटायला ही ही कॉलम घेतलाय चौकटीचा. आणि पुन्हा अजून तुम्हाला दाखवतो मी, अजून माझे पाय भरायला लागलेत थोडे. तर मित्रांनो हो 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 पडत होतो मी आताच. तर ही एक राहिलाय, मग ही भरून घेतलाय, ही एक भरून घेतला, ही एक भरून घेतलाय. हाय का कसं वाटायला लागलंय? नंबर एक वाटायला लागला की मित्रांनो एकदा कमेंट करून नक्की सांगा आपला ब्लॉग कसा वाटायला लागलाय, आवडला काय ना. आबाळ पण बघा किती आलाय पाऊस, पावसामुळं काम बंद राहायला लागले सारखंच, तरी पण सुरू आहे जेवढं होईल. हे पण घेतला. आता फक्त किती राहिले, ही एक राहिला कॉलम, ही तीन झाले फक्त. आता ही ठोकाय चालू आहे, ही ठोकायचं आहे, इथं झालेलं आहे, ही ठोकायलेत, ही एक ठोकला ह्याच्यातून भरायचे राहिले मित्रांनो. आणि इकडे बघा आई आहे तिकडं.
इकडं बॅलर बिलर सगळं भरून ठेवलंय पाण्याचा. मी आता पडता पडता वाचलो. इकडे पण डिपू टाकलाय. तर बघा मित्रांनो, इकडले सगळेच राहील कॉलम. ही एक राहिलाय, ही पण राहिलाय, इकडं पसारा टाकलेला आहे सगळं. इथं पण डिपो टाकलाय. तर मित्रांनो कमेंट करा. ही बघा, हे तुम्हाला पलीकडल्या रूममधून दाखवलं आहे आता भरलेला कॉलम, ही पण दाखवलेला आहे मित्रांनो. दोन चौकटी आहेत अशा पलीकड अलीकड. तर कसं वाटायला एकदा घर नक्की सांगा कमेंट करून. आ हा हा हा. तर चला आता तुम्हाला सगळं तर दाखवलेलं आहे. आ हा हा आहा. पायात नाही चप्पल. ही आपली डस पण आहे इकडं, हिच्या पण तुम्हाला आता दाखवल्यात. तर आता बघा घर कसं वाटायला एकदा सांगा, एकदा कमेंट करून. नंबर एक अशी कमेंट करा मित्रांनो. सगळे हे तुमच्या आशीर्वादामुळं आणि काही आपलं थोडंफार हे झालेलं आहे, तर तुमचं पण असंच प्रेम राहू द्या, असंच कायमस्वरूपी. तर चला बाय बाय मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.